चला तर आज आपण एक वाटी साबुदाण्यापासून भरपूर असे पापड बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तर बघा, तुम्ही बघू शकता मी इथं एक वाटी साबुदाण्यापासून किती खूप सारे पापड बनवलेले आहेत. हे बघा, फक्त इथं मी एक वाटी साबुदाणाच वापरलेला आहे. तर एक वाटी साबुदाण्यापासून एवढे सारे पापड मी कसे बनवले तर हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला आता आपण बघूया हे पापड आपण कसे तयार केलेले आहेत फक्त एक वाटी साबुदाण्यापासून. तर एक वाटी साबुदाणा आपण चार पाच तास भिजत घालायचा. तर बघा, इथं असा हा भिजलेला आहे, असा हाताने असा मऊ मऊ असा क्रश करून घ्यायचा. तर बघा किती असा फुगलेला आहे. तर आता आपण हा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता इथं दोन मीडियम साईजचे आलू घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. तर आधी आलू स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि नंतर एका भांड्यात पाणी घेऊन एका भांड्यात पाणी घेऊन हे आलू असे किसणीने किसून घ्यायचे, ज्यामुळे की आलू आपण खाली पाणी घेत भांड्यात पाणी घेतलं तर आपण आलू किसताना जे आलू आपण भांड्यात पडतील तर ते काळे पडणार नाही, त्यामुळे आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. तर आलू किसल्यामुळे ते भातच काळे पडतात आणि त्यामुळे पापड असे काळसर काळसर दिसतात. त्यामुळे एका भांड्यात पाणी घेऊनच आलू किसून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी आलू किसून घेतलेले आहे. तर याचा आलूचा जसा सर्व फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर या
तर बघा किती फेस आलेला आहे आलूच्या पाण्याला. तर जेवढा होईल तेवढा आपल्याला हा फेस काढून घ्यायचा आहे. तर बघा, मी ते गाळणी घेतलेली आहे आणि नळाखाली वॉश करून घेत आहे किसलेले आलू, ज्यामुळे त्याचा सगळा असा फेस निघून जाईल आणि आलू असे काळसर काळसर पडतील नाही. तर मी असे सगळे याचा फेस असा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तर बघा, आता आपले आलू असे स्वच्छ धुवून झालेले आहेत, असे स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला इथं मी एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता, त्यातला साबुदाणा आपण मिक्सरमध्ये टाकून मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून हे फिरवून घेऊ.
तर इथं बघू शकता तुम्ही हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. तर बघा असे असे पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेलं होतं. तर पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे की जेणेकरून जे पण जाडसर जाडसर राहिलं असेल ते सर्व असं निघून जाईल. आता ते एका पातेल्यात टाकून उरलेला साबुदाणा त्यामध्ये मिक्स करायचा. तर ते एका पातेल्यामध्ये टाकून उरलेला जो साबुदाणा होता तो पण आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे या पातेल्यामध्ये. आणि ते आपण किसलेले आलू होते ते पण या पातेल्यात असे मिक्स करून घ्यायचे आहे. असे मिक्स करून हाताने असे मिक्स करून घ्यायचे. आणि इथे आपण पाच वा पाच सहा वाट्या पाणी घेऊ. तर मी इथं चार पाच सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता. तर मी इथं पाच पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे. नंतर एक वाटी ॲड करणार आहे. इथं सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर बघा इथं मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता गॅसवर पातेलं ठेवून एकदम मीडियम आचवर हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा एकदम लो गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे आणि हे आपल्याला फिरवत राहायचं आहे. तर बघा किती पातळ आहे हे. तर हे आपल्याला थिक होईपर्यंत असं फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथं असं बघा, तर आपल्याला हे तीस चाळीस मिनटं असं फिरवून घ्यायचं आहे जोपर्यंत. तर बघा मी इथे एक चम्मच पापड खार घातलेला आहे. तर इथं आपण एक चम्मच पापड खार घालून घेऊ आणि पुन्हा असं थोडं हळूहळू फिरवून घेऊ. तर हे सर्व मिश्रण असं हळूहळू फिरवून घेऊ, असं फिरवत राहायचं. नंतर मी इथं एक चम्मच जिरं ॲड केलेलं आहे. तर आता जिरं आपण घातल्यावर पण हे थोडं मिश्रण असं फेटून घेऊ, म्हणजे फिरवून घेऊ, जेणेकरून जिरं सगळीकडे लागलं पाहिजे तसं. तर थोडं थोडं फिरवून. तर आता मी इथं थोडी कोथिंबीर अशी बारीक करून घेतलेली आहे, क्रश केलेली आहे, जी वाळलेली होती ती क्रश करून घेतलेली आहे. तर आता आपण हे कोथिंबीर टाकल्यावर पण थोडं असं फिरवून घेऊ. तर हे मिश्रण असं फिर फिरवून फिरवून असं एकदम थिक करायचं आहे. तर आता तुम्ही याच्यात चवीनुसार मीठ घालू शकता. तर मी इथं एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे.
तर हे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही, असं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण एका पन्नीला तेल लावून आता आपण एका पन्नीला तेल लावून हे उन्हामध्ये टाकून घेऊ आणि यामध्ये आपण गोल साईजच्या अशा पापड्या घालून घेऊ. त्यामुळे मी तर गोल पापड्या येण्यासाठी मी बँगल्स घेतलेले आहे, तर जेणेकरून ते पापड्याचा आकार असा गोल येतो आणि वाकडी तिकडी होत नाही. तर मी इथं बँगलच्या मदतीने बँगलच्या मदतीने हे पापड्या घालून घेणार आहोत, म्हणजे आपण साबुदाण्याचे पापड करून घेणार आहोत. तर असे अशा पद्धतीने आपल्याला हे एक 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 बांगडीच्या मदतीने पण तुम्ही करू शकता. तर एक एका बांगडीच्यानं खूप वेळ लागतो, तर मी इथे पाच सहा बांगड्या वापरलेल्या आहेत. तर अशा एकसारख्या बांगड्या लावून त्यामध्ये हे मिश्रण टाकून आपल्याला हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी असं करता करता सर्व पापड तयार करून घेत आहे बांगडीच्या मदतीने. तुम्ही तुम तुम्हाला जर तुम्हाला जर मोठी साईज पाहिजेत असेल तर तुम्ही मोठ्या आकाराचे एखादा झाकण ते चाकू गरम करून असं वरून कापून त्याला आकार देऊन पण ते बनवू शकता. तर बघा, इथं माझे पापड तयार झालेले आहेत, साबुदाणा पापड. बघा किती सारे पापड तयार झालेले आहेत. एक वाटी साबुदाण्यापासून खूप सारे पापड तयार झालेले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, इथं मी हे पापड तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे उन्हामध्ये दोन तीन तास तरी समजा दोन तीन तासात तर काही वाळणार नाही, तर आपल्याला चार पाच तास तरी हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर हे एकदम सोप्या पद्धतीने बनवणारे जाणारे साबुदाणा पापड खायला पण खूप टेस्टी लागतात. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.